सध्या एम I D C प्रशासनानं जे आहे ते वाळूज औद्योगिक परिसर तसेच रेसिडेन्सी परिसरामध्ये जे आहे ते अतिक्रमण हटाव मोहिमेला आजपासून प्रारंभ केलेला आहे. त्यामध्ये औद्योगिक परिक्षेत्रातील काही ओपन स्पेसवर केलेले भूखंडा भूखंडावरील अतिक्रमण असो किंवा रेसिडेन्सी परिसरामध्ये जे आपली हद्द हद्द व्यतिरिक्त केलेली अतिक्रमण असो, हे पाडण्याचं काम जे आहे ते आज एम I D C प्रशासनानं हाती घेतलेलं आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे ते पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त आहे आणि विविध सामुद साधनसामुग्री वापरून जे आहेत ते अतिक्रमण जे आहे ते परिसरातली निष्कासित करण्याचं काम करण्यात येत आहे. माझ्यासोबत काही एम I D C प्रशासनाचे अधिकारी आहेत, आपण त्यांच्यासोबत आता वार्तालाप करण्याचा प्रयत्न करू. कशा पद्धतीने ही अतिक्रमण मोहीम चालू आहे आणि कशा पद्धतीनं कार्यवाही करण्यात येत आहे याचा आढावा घेण्याचा प्रयत्न करू. सर, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. कशा पद्धतीनं आज अतिक्रमणाच्या मोहिमेला प्रारंभ केलेला आहे?
आज सकाळी पोलीस बंदोबस्तामध्ये आपण सुरुवात केलेली आहे आणि महामंडळाचे जे ओपन स्पेसेसवर अतिक्रमण झालेले आहेत किंवा रोडमध्ये जे अतिक्रमण झाले ते आपण निष्कासित करायचं काम सुरू केलेलं आहे. या सर्वांना यापूर्वीच आपण नोटीस पेपर पेपरद्वारे जाहीर सूचना केलेली होती आणि सर्व एम I D सीमध्ये भोंगा देखील भरवण्यात आला होता. काहींनी अतिक्रमण काढून घेतले आहेत, ज्यांचे काढ काढले नाही ते आम्ही निष्कासित करत आहोत.
तर आता हा रेसिडेन्सी एरियाचं अतिक्रमण काढणं चालू आहे. आता या व्यतिरिक्त जे काही ओपन स्पेस होते, ज्याला आपण हरित पट्टे म्हणू, त्या हरित पट्ट्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात औद्योगिक वसाहतीमध्ये जे आहे ते अतिक्रमण केले.
ह हरित पट्ट्यामध्ये ज्या जे अतिक्रमण आहेत, कमर्शियल शॉप्स वगैरे आहेत, ते आपण अतिक्रमण निषेध करत आहोत. आत्ता पण आपण केलेलं आहे.
आता तुम्ही कारवाई करताय, तर कारवाईच्या विरोधात कोणी काही कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे किंवा काही स्टे आलेला आहे या कारवाई संदर्भात?
अजूनपर्यंत स्टे कोणाचा आलेला नाही आहे.
या ठिकाणी तुम्ही एम I D सीमध्ये जी का आता अतिक्रमण करतात, तसं औद्योगिक क्षेत्रामध्ये कंपन्यांच्या परिसरात अतिक्रमण आहे ते काढणार आहे.
हा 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 ड्राईव्ह फक्त जे अतिक्रमण आहे जे आपल्या रेकॉर्डला नाहीत या त्याबाबत आपण सुरू केलेलं आहे. जे त्याचे जे रोड विड्थमध्ये अतिक्रमण आहे त्यामुळे आपल्या ट्रॅफिकला अडचण होते आणि
किती दिवस ही अतिक्रमण हटाव?
अतिक्रम अतिक्रमण जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत मोहीम सुरू असणार आहे.
निश्चितच हे होते प्रशासकीय अधिकारी श्रीयुत अमित भामरे सर. आपण पाहतो पाठीमागे जे आहे ते मोठ्या प्रमाणात अतिक्रमण काढण्याला सुरुवात करण्यात आलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात जो आहे तो इथं संरक्षणार्थ जे आहे ते बंदोबस्त सुद्धा तैनात केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आणि निश्चितच धार्मिक स्थळं असो किंवा रेसिडेन्सी एरियामधील अतिक्रमण असो, हे निष्कासित करण्याचं काम जे आहे या परिसरामध्ये करण्यात येत आहे. आणि सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे याच अतिक्रमण हटाव मोहिमे मोहिमेसंदर्भात जे आहे ते पोलीस प्रशासनाचा मोठ्या प्रमाणात बंदोबस्त जो आहे तो या परिसरामध्ये आपल्याला पाहण्यास मिळत आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत, थेट M I D C Waluj परिक्षेत्रातून छत्रपती.